हे सशाचं पिलू सापडलेलं, ते जखम आता व्यवस्थित झालेली आहे. खाण्यासाठी कोमलच्या मागं पुढे फिरतंय. त्याला माणसामध्ये सवय लागली आता. मायडीला किंवा कोमलच्या जवळजवळ येतंय. आता ते खायचा टाईम झालेला आहे. सगळीकडे बघायला लागला आहे, कुठं खायला भेटतंय काय नाही. मायडीनं तसं दूध पाजलं होतं, पण त्याला सारखंच काही ना काय खावं वाटतंय. मग ह्याच्यात उडी हाण, त्याच्यात उडी हाण, सारखं करायला असते. मग दूध पाजलं मग मी कोमलनं त्याला नंतर. दूध पाजल्यानंतर भारी वाटतंय त्याला. जरा पोट भरलं की मग खेळायचा मूड होतंय. मग भारी मूडमध्ये चांगला येतंय. माडीसोबत बिजी आता जे भेटन ते खायचे प्रयत्न करायला लागला आहे. आता माडी जेवायली की खिचडी, ते खिचडी बी खायला लागला. आपण जे खातो ते शक्यतो ते खायला प्रयत्न करतंय ते. टरबूज बी सापडलं होतं, मग टरबूजाचा थोडा आस्वाद घेतला. त्यांच्या जीवनामध्ये पहिल्यांदाच हे काय ते वेगळं वेगळं खाल्लं असणार आहे. तेवढं लहान असल्यामुळे तेवढं स्वतःचं पुसता येत नाही, तरीही प्रयत्न करते पुसायचे. पण बघितल्यास भारी वाटते. अजूक महिन्याचं पिलू नसेल, पण स्वतःला किती स्वच्छ ठेवतंय ते. छान वाटायला लागलंय. पण घरी सांभाळायला पोपट हे लांबूनच बघायला लागला आहे की हे काय प्राणी आहे. पोपट त्याला लय भेट आहे, त्याला लांबून लांबून बघत आहे, हे काय चाललंय काय नाही, स्वच्छता करतंय ते, पण हे लांबून बघून भेट.